आम्ही कुणाच्या विरोधात हे बातमी करतोय असं अजिबात वाटून घेऊ नका, कारण
आम्ही इथून गेलो 26 तारखेला आमच्या खो खोच्या स्पर्धा होत्या. त्यासोबत जिल्हा गव्हर्नमेंट शिक्षकांची लिस्ट काढली होती, त्याच्यामध्ये 8 शिक्षक होते आणि आमच्यासोबत फक्त 3 शिक्षक होते. 2 तर त्याच्यातले तासिका बेसवर CHB वर असते तेच होते, त्यांचं तर नाव सुद्धा नव्हतं लिस्टमध्ये.
आणि त्यातले शिक्षकांनी मी घरी गेले रात्री, सगळ्या मुली बायपासवर रडत होत्या, सांभाळायला सुद्धा कोण नव्हतं. फोन केला असं असं, ते डायरेक्ट शिक्षक म्हणले घरी या, तुमचा आणि आमचा काही संबंध नाही.
कोणच नव्हतं, एवढ्या मुली सगळ्या तिथं. आणि तिथं एक असं बघितलं ना तर 2.5 तास तर आम्हाला तिथं असंच थांबवलं होतं.
प्राचार्य
प्राचार्य ते एकदा पण ऐटत आले नाहीत. म्हणजे ह्यांना कोणाला विचारा प्राचार्य कोण आहेत, प्राचार्यच माहित नाही.
प्राचार्य याच्या आधी कधी आलते? लास्ट टाइम कधी आलते? अंदाजे सांगा, असं काय जे आहे ते सांगा फक्त.
2-4 दिवसापूर्वी आले मागच्या.
तर प्राचार्य बोलले की हे काय आमच्या ज्याने होत नसतं, तुम्ही तिथून रिटर्न माघारी या.
जिंकला तरी पण जिंकला तुम्ही जिल्हास्तरीय तरी पण माघारी या.
जिंकलाय तरी पण या. चांगलं नसताना 36 एकर जरी असलं तुम्ही बोलला तरी क्रीडांगण चांगलं नाहीये, दगड बघा किती त्याच्यावर. म्हणून आम्ही तिथल्या रयतच्या शिक्षकांशी संवाद साधून तिथं आम्ही हे केलं, म्हणजे प्रॅक्टिस म्हणलं तरी आपले दत्तात्रय मामा भरणे यांचे भाऊ आहेत का मधुकर मामा भरणे, मी त्यांना स्वतः कॉल केला आणि त्यांनी आम्हाला बस उपलब्ध करून दिली. कळत नव्हतं.
म्हणजे ड्रिंक केलं सुद्धा मुलं होते विचित्र प्रकारचे. आम्ही कसं कसं मुली राहिलो, आमच्या मुलांनी काळजी घेतली आमच्या भावासारखी, माहितीये का. आणि मी मॅडमला म्हणलं सुद्धा की मॅडम इथले विचित्र प्रकारचे मुलं आहेत, तर मॅडम म्हणलं मी सोनटक्के सरांना फोन लावते. सोनटक्के सरांना मी तर सर माझी कॉल हिस्ट्री चेक करू शकता, 10-15 फोन लावले सरांनी माझा एक सुद्धा कॉल रिसीव्ह नाही केले.
21
रात्री आदल्या दिवशी आम्ही जेवण पण केलं
21 एकही कॉल उचलला नाही त्यांनी. सोनटक्के सरांना केलं, माने सरांना केलं.
गव्हर्नमेंट साईट आहे हा, तर इथे पाण्याची पण सोय नाहीये, प्यायच्या पाण्याची सोय नाहीये, टॉयलेटची सोय नाहीये. टॉयलेट फक्त शिक्षकांसाठी आहे, तिकडे गेलं तरी ते शिक्षक लगेच हाकलून काढतात बाहेर.
आणि जे ऑर्डर मध्ये शिक्षक होते त्यातले जेवढे आले तेवढे ठेवा, आणि जे आले ना त्यांना डायरेक्ट 1 महिन्यासाठी सस्पेंड करून टाका.
काय बोलायचं का?
इथं हॉस्टेलची सोय फक्त शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सोय नाही हॉस्टेलची.
विद्यार्थ्यांचं हॉस्टेल आहे ना इथं?
आहे ना.
अरे असं काय बिल्डिंग झाली ना?
हॉस्टेल चालू आहे, हॉस्टेल चालू आहे, पण त्यात फक्त शिक्षक राहतात.
कारण लक्षात घ्या, ग्रामीण भागातील खेळाडू आहेत ना दुर्लक्षित आहेत आणि त्यांना कुठेतरी भरणे मामा सारखा एक चांगला नेता क्रीडा मंत्री झाल्यामुळे कुठेतरी आता त्यांच्या सुद्धा अपेक्षा वाढलेल्या आहेत की ह्यात बदल होईल म्हणून. तर इमारत एक नंबर आहे, इमारत एक नंबर आहे बघा. हे भरणे मामांची कृपा आहे ही सगळी करतोय भरणे मामा. खरंच तुम्ही जर या ग्रामीण भागातल्या या इंदापूरची नाळ जोडली असेल तर दुरुस्ती इथून करा. चला नमस्कार मित्रांनो, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. कसं झालंय आता महाराष्ट्रात महायुतीचं सरकार भक्कमपणे स्थापन झालेलं आहे. कॅबिनेट मंत्री हे त्याच प्रकारे दर्जाचे आहेत आणि एक चांगलं प्रशासन आणि चांगलं मंत्री या महाराष्ट्राला मिळालेले आहेत. आणि त्याच संदर्भातली काही एक गोष्ट म्हणा किंवा त्या खात्यापैकी जे क्रीडा खातं आहे जे दत्तात्रय भरणे यांच्याकडे आहे आणि कुठंतरी क्रीडा मंत्र्यांना खेळाडूंचं, ग्रामीण भागातल्या खेळाडूंचं जे काही अडचणी आहेत ते पोहोचवण्यासाठी खरं तर हा एपिसोड करतोय. पण तत्पूर्वी आम्ही कुणाच्या विरोधात हे बातमी करतोय असं अजिबात वाटून घेऊ नका, कारण दत्तात्रय भरणे क्रीडा मंत्री जरी असले आत्ता तरी त्यांनी राज्यमंत्री असलेल्या काळात आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे ना, ही इमारत जी आहे ना, ती इमारत त्यांच्याच कार्यकाळात झालेली आहे. कधी नव्हे ती 5 कोटीची इमारत ही या वेळी दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. म्हणून आम्ही कुठं क्रीडा मंत्र्यांना टार्गेट करतोय असं अजिबात नाही, परंतु ग्रामीण भागातल्या विद्यार्थी ज्यावेळेस दुसऱ्या शहरामध्ये, दुसऱ्या तालुक्यात खेळायला जातात किंवा त्या खेळाडूंना काय काय अडचणी येतात, ग्रामीण भागातल्या काही मुली असतात ज्यावेळेस ते खेळायला जातात त्या काय अडचणी असतात किंवा खरंच ग्रामीण भागातल्या खेळाडूंच्या काय अडचणी आहेत हे पाहण्यासाठी मी सध्या ITIवर आलेलो आहे. ही ITIची बिल्डिंग आहे आणि औद्योगिक त्याला काय म्हणतात, प्रशिक्षण जी विभाग आहे ना, तर त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि साधारण 36 एकरातलं हे ITIचं प्रिमायसेस आहे. महाराष्ट्रात बऱ्यापैकी 36 एकर म्हणजे बऱ्यापैकी एक किंवा 2 नंबरलाच येईल एवढं मोठं ही प्रिमायसेस आहे. पण या प्रिमायसेसच्या विद्यार्थी ज्यावेळेस मावळमध्ये गेलते किंवा सांगलीला गेलते त्यावेळेस त्यांना काय अडचणी आल्यात, तर त्या अडचणी त्या विद्यार्थ्यांकडून ऐकल्यानंतर दत्तात्रय मामा भरणे जे आता कॅबिनेट मंत्री आहेत आणि क्रीडा मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात. इथलं जे प्रशासन आहे, इथलं प्रशासनाच्या काय अडचणी विद्यार्थ्यांना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात, एवढ्यासाठी हा छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. आपण जे बघतोय हे विद्यार्थी आहेत आणि हे सर्व विद्यार्थी खेळाडू आहेत. हे सर्व खेळाडू मावळला गेलते, त्यानंतर कुठं सांगलीला गेलते, नंतर तुम्ही मुळशी, सॉरी मुळशीला गेलते, त्यानंतर सांगलीला गेले आणि त्यानंतर त्यांना काय काय अडचणी आलेत तर त्या अडचणी विचारण्यासाठी, त्यांचं खदखद व्यक्त करण्यासाठी आपण आपल्या माध्यमातून क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. चला, कोण बोलतंय, कोण सांगतंय, बोलते काय? आता पहिलं नाव सांग आणि कुठल्या खेळाडू तुम्ही ज्या ठिकाणी गेलता, कोणते कोणते खेळ होते, कसल्या स्पर्धा होत्या आणि काय अडचणी आल्या स्पष्ट सांग.
माझे नाव वैष्णवी बाळासाहेब क्षीरसागर, मी इथेच राहते सरस्वती नगरला. मालोजीराजे औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये मी शिकत आहे. आम्ही इथून गेलो 26 तारखेला. आमच्या खो खोच्या स्पर्धा होत्या, जिल्हास्तरीय होत्या, सगळे ITI होते, प्रशासकीय ITI होते सगळे गव्हर्नमेंटचे. आम्ही 26 तारखेला गेलो इथून स्टँडवर, तिथून पण आमची काही जास्त सोय नाही झाली. एक शिक्षक तर आम्हाला डायरेक्ट म्हणले की तुम्ही जाऊ शकता.
तुम्ही किती जण गेलता? किती जण गेलता?
आम्ही 54 जण गेलतो, 54-55.
54 जणांना सांभाळण्यासाठी किंवा त्यांचं जबाबदारी म्हणून काय शिक्षक किती होते आणि काय?
सर, ते लिस्ट काढली होती ना शिक्षकांची, त्यामध्ये 8 शिक्षक होते आणि आमच्यासोबत गव्हर्नमेंट शिक्षकांची लिस्ट काढली होती, त्याच्यामध्ये 8 शिक्षक होते आणि आमच्यासोबत फक्त 3 शिक्षक होते. 2 तर त्याच्यातले तासिका बेसवर CHB वर असते तेच होते, त्यांचं तर नाव सुद्धा नव्हतं लिस्टमध्ये.
तुमची ह्या 54 जणांची जबाबदारी पार पाडण्यासाठी त्या 8 शिक्षकांच्या
त्यांचं काम होतं की 8 शिक्षकांनी आमच्यापाशी यावं.
काम होतं. काय ही
आहे की, आहे की.
काढली होती ऑर्डर, 8 शिक्षकांची काढली होती, त्यातले 3 शिक्षक आलते आणि त्यातले शिक्षकांनी मी घरी गेले रात्री, सगळ्या मुली बायपासवर रडत होत्या, त्यांना सांभाळायला सुद्धा कोण नव्हतं. तर तिथनं आम्ही पदर गेलो सांगलीला, शिक्षकांना फोन केला असं असं, ते डायरेक्ट शिक्षक म्हणले घरी या, तुमचा आणि आमचा काही संबंध नाही. मग तिथनं डायरेक्ट आम्ही ह्याच्याकडून त्याच्याकडून पैसे घेऊन सांगलीला गेलो आणि तिथनं परत यायची सोय नाही, तिथं पोरं कामावर गेल्या गेली, तिथं पैसे घेतले ह्याच्या त्याच्याकडून, मग तिथून घरी आलो. मग आम्ही
साधारण किती तारखेला स्पर्धा होत्या मुळशीच्या?
आम्ही 26 तारखेला गेलतो.
26 तारखेला गेलतो.
27 तारखेला
स्पर्धा होती, 28 ला स्पर्धा होती आणि 28-29 ला स्पर्धा मुळशीतली झाली आणि मग मुळशीतून आम्हाला जायचं होतं सांगलीला, सिलेक्शन झालं म्हणजे आमचं तिथे जिल्हास्तरीय जिंकलो आम्ही, तिथून पुढे जायचं होतं आम्हाला, मग आम्ही गेलो म्हणजे तिथून 7-7:30 वाजल्या मुळशीतून हलायला स्वारगेट पर्यंत गेलो 8:45 पर्यंत, 8:45 पर्यंत तिथं पोहोचलो. आणि मग तिथनं आम्हाला इतकी अडचण तिथं आली ना, खरं तर तिथं जास्त सगळ्या मुली होत्या आणि निम्मी मुलं पण थांबली होती, जे जिंकले होते ना तेवढेच थांबले होते.
तुम्हाला पुढे सांगलीला जायचं होतं,
जायचं होतं, पुढे जायचं होतं, पण तिथे फक्त 2 शिक्षक आले, जे लिस्टमध्ये होते ना त्यातले 2च आले, बाकी कोणच नव्हतं. एवढ्या मुली सगळ्या तिथं, आणि तिथं एक असं बघितलं ना तर 2.5 तास तर आम्हाला तिथं असंच थांबवलं होतं. नंतर आमच्याकडे स्वारगेटमध्ये, स्वारगेट, पुणे स्वारगेट, सांगलीला जायचं होतं ना स्टँड वरती.
स्वारगेटला कुठं?
सुद्धा कॉल केला माने सरांना.
माने सर कोण आता?
प्राचार्य.
प्राचार्य एकदा पण आयटत आले नाहीत, म्हणजे ह्यांना कोणाला विचारा प्राचार्य कोण आहेत, प्राचार्यच माहित नाही.
माहित नाही. तुम्ही एका एकाचं मत घ्या.
एक एक नाही नाही, असू द्या असू द्या, एक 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 लक्षात घ्या. आलोय वेगळ्या कारणासाठी, इथं वेगळंच आता ऐकायला मिळतंय, असू द्या, ठीक आहे. प्राचार्यांचं काय आहे आधी सांगा आणि नंतर मग आपण पुढे.
तरी पण आम्ही प्राचार्यांना फोन केला तर प्राचार्य बोलले की हे काय आमच्या ज्याने होत नसतं, तुम्ही तिथून रिटर्न माघारी या.
जिंकला तरी पण जिंकला तुम्ही जिल्हास्तरीय तरी पण माघारी या.
जिंकला तरी पण या, आमचं ते आयट्यात आले नाहीत त्यामुळे त्यांना मुलांचं कौतुकच नाहीये इथं, त्यांना माहितच नाहीत ना मुलं कोणत्या ट्रेडचे आहेत किंवा काय, त्यांना कौतुक हे एकाही क्षणाचं म्हणजे आम्ही जिंकलो ह्याचं कौतुकच नाहीये त्यांना.
किती वर्ष झाले इथं आयटीआय मध्ये?
दुसरं चालू,
दुसरं वर्ष सिनियर.
ह्या 2 वर्षात प्राचार्यांशी कधी बातचीत
नाही? एकदा पण
माहितच नाहीये सर प्राचार्य कोणते, प्राचार्यच माहित नाहीये तर कोणते, फक्त 2 जे आहेत नाही नसतात सर,
ऑफिसला असणार ना?
बघितलंच नाहीये त्यांना,
बघितलेच नाहीत, कधी येतच नाहीत. आले तर ते येतात, लगेच त्यांचं ते जातात.
आले तर तेवढं पुरुष शिक्षक लगेच हे होते नाही का, असं प्राचार्य येणार.
तुम्ही जिल्हास्तरीय मॅचेस जिंकला मुळशीला, तुम्ही स्वारगेटला आला, त्यावेळेस किती विद्यार्थी आणि किती विद्यार्थिनी होते?
एक मला वाटतं एक 30
होते.
विद्यार्थिनी 13 होत्या,
मुली 13 होत्या, 13 मुली होत्या,
अंदाजे सांगा काय?
34 जण होते,
35 जण होतो.
काय अडचण आली तुम्हाला स्वारगेट बस स्थानकावर? काय
आम्हाला इथून आधी कॉलेजने सांगितलं, आधी आमच्या कॉलेजला मॅचेस झाल्या, 8 दिवस अगोदर आमच्या कॉलेजला मॅचेस झाल्या, तिथून सांगितलं सगळ्या ट्रेड मधून सिलेक्ट करू मुलं आणि आपण स्तरीयला खेळायला जायचंय. बरं म्हणलं खेळू. पोरांनी 8 दिवस प्रॅक्टिस केली इथं रयतच्या क्रीडांगणावर जाऊन. इथं एवढं क्रीडांगण चांगलं नसताना 36 एकर जरी असलं तुम्ही बोलला तरी क्रीडांगण चांगलं नाहीये. दगड बघा किती त्याच्यावर. म्हणून आम्ही तिथल्या रयतच्या शिक्षकांशी संवाद साधून तिथं आम्ही हे केलं, म्हणजे प्रॅक्टिस वगैरे केली. मुलं मुलींनी काय असेल त्यांनी सगळ्यांनी केली. मग आम्हाला सांगितलं तुम्हाला येण्या जाण्याचा खर्च मिळेल. अहो, कंजेक्शन फॉर्म काढले कॉलेजनं, ते कंजेक्शन फॉर्म रुपयाला तरी चालले का रे? हा, चालले नाहीत. अहो, ह्यांना कॉलेजनी प्राचार्यांचं काम होतं 2 दिवस आधी बसचे नियोजन करायचं, बस सुद्धा मिळाली नाहीये.
आम्ही ऐन टायमाला ऍडजस्ट केली तिथं बस.
ऍडजस्ट म्हणजे आता खरं सांगायचं म्हणलं तर आपले दत्तात्रय मामा भरणे यांचे भाऊ आहेत का मधुकर मामा भरणे, मी त्यांना स्वतः कॉल केला आणि त्यांनी आम्हाला बस उपलब्ध करून दिली.
त्यांच्यावर.
बरोबर.
हा, मग आम्ही तिथनं पुढचा प्रवास केला. तिथं बस मिळत नव्हती तर त्यांनी सांगितलं तुम्ही घरी जावा, तुम्हाला काय पुढे जायला यायचं नाही, आमच्याकडनं नियोजन होत नाही. मग आम्ही असं म्हणजे बाहेरनं थोडा आपण करणारच ना प्रयत्न. मग आम्ही असा प्रयत्न केला आणि तिथून पुढं आम्ही तिथनं मार्गस्थ झालो मुळशीच्या आणि तिथून पुढं मग आम्ही ठरवलं काय असो आपण जिंकून यायचं, असं आमचं केलं आणि तिथून आम्ही गेलो मग.
स्वारगेटला किती वाजता होता?
स्वारगेटला 9 वाजता होतो, तिथं 2.5 तास थांबलो.
2.5 तास.
मी शिकलकर मॅडमला फोन सुद्धा केला, मॅडम म्हणल्या मी रजेवर आहे, मी काय करू.
सर, ही खेड्यातली मुलं ती पहिल्यांदाच पुण्याला गेलेली. पहिल्यांदा तिथं काही माहितीच नाही, आपलं खेड कसं तिकडचं कसं, त्यामुळे काही कोणाला माहित नाही. सगळे अशी कावऱ्या बावऱ्या बघत बसायची, त्यामुळे काही कोणाला कळत नव्हतं.
म्हणजे ड्रिंक केलं सुद्धा मुलं होते विचित्र प्रकारचे. आम्ही कसं कसं मुली राहिलो, आमच्या मुलांनी काळजी घेतली आमच्या भावासारखी, माहितीये का?
सगळ्यांनी काळजी
तिथं कसले कसले मुलं होते विचित्र प्रकारचे. आणि मी मॅडमला म्हणलं सुद्धा की मॅडम इथले विचित्र प्रकारचे मुलं आहेत, तर मॅडम म्हणला मी सोनटक्के सरांना फोन लावते. सोनटक्के सरांना मी तर सर माझी कॉल हिस्ट्री चेक करू शकता, 10-15 फोन लावले सरांनी माझा एक सुद्धा कॉल रिसीव्ह नाही केले.
21 माने सरांनी डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ केला. मी तुम्हाला हिस्ट्री दाखवतो.
स्विच ऑफ केला तो दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत स्विच ऑफ नाही निघाला.
ठीक आहे ना.
मग आम्ही तिथून गेलो. म्हणजे
तुम्ही किती वाजता पोहोचला सांगलीला? किती वाजता पोहोचला?
4:15 वाजता, 4:15.
तर 4 वाजता पोहोचलो आणि तिथं 7 वाजता आम्ही मॅच खेळलो. आम्हाला नाश्ता नव्हता, काही नव्हतं.
रात्री आदल्या दिवशी आम्ही जेवण पण केलं
21 एकही कॉल उचलला नाही त्यांनी. सोनटक्के सरांना केलं, माने सरांना केलं.
माने सर म्हणजे प्राचार्य आहेत.
प्राचार्य. एकही फोन पहिला उचलला, म्हणजे
माहितच नाही तरी आम्ही आमचं कर्तव्य केलं.
आम्हाला माहित नसून सुद्धा त्यांचा चेहरा वगैरे काय, तरी आम्ही म्हणलं प्राचार्य आहेत, आम्हाला नंबर मिळाला, ह्या त्या शिक्षण मदत करतील, पण त्यांनी ही आम्हाला रिस्पॉन्सच दिला नाही कसला.
बर बर, चला असू द्या. बर, काय बोलायचंय का?
इथं हॉस्टेलची सोय आहे फक्त शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सोय नाही हॉस्टेलची.
विद्यार्थ्यांचं हॉस्टेल आहे ना इथं?
हो, आहे ना.
अरे असं काय करताय?
बंद आहे.
आम्ही ऍडमिशनच्या वेळेस विचारलं होतं आम्हाला.
त्यांनी पैसे सुद्धा भरलेत हॉस्टेलचे काय काय मुलांनी. आणि काय पैसे भरलेत का नाही?
इकडे पुढे पुढे.
पैसे भरलेले.
पैसे भरले.
मागच्या वर्षीच पैसे बघा क्लिअर केलेले आहेत, पावती भेटली नाही. ती माझी चूक आहे.
किती भरले?
1100 रुपये भरले, ती माझी चूक आहे, पावती घेतली नाही. पण परत ITIचं हॉस्टेल बंद केलंय.
काय कारणास्तव ते माहित नाही.
खूप त्या साईडला बिल्डिंग झाली ना.
हॉस्टेल चालू आहे. हॉस्टेल चालू आहे, हॉस्टेल चालू आहे, पण त्यात फक्त शिक्षक राहतात.
शिक्षक राहतात, विद्यार्थ्यांना सोय नाही म्हणली.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही बेगोंच्या पुढे, आम्ही करमाळा तालुक्यातलं.
करमाळा तालुका.
काय काय जण इथं बाहेर रूम घेऊन थांबतात.
राहतोय.
हा, हा, हा.
घरची
काय करा?
किती शिक्षक राहतात हॉस्टेलला काय माहिती?
ते सांगता
3-4.
हा.
नाही सांगते.
नाही सांगता.
सांगता नाही येणार, कारण बघायलाच गेलो नाही, कारण बंद असल्यामुळे खाली जाण्याचा संपर्कच येत नाही.
प्यायची पण पाणी सुविधा झाली.
या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. हे खरं तर ऐका, एक लक्षात घ्या, हे काय जाणून बुजून व्हिडिओ करत नाही, लक्षात घ्या. हे जे आहे ना, खरंच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची काय अडचण आहेत, मग खेळाडू असू द्या, आता आता जी प्रिमायसिस मध्ये अडचणी आहेत तेच सुद्धा सांगायला लागलेले आहेत. भरणे मामा आपल्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल आणि हे सर्व व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तुमच्याबद्दल आम्हाला आक्षेप नाहीये, ह्या विद्यार्थ्यांचा आक्षेप नाही, परंतु सुधारणा झाली पाहिजे. ही जी सुधारणा आहे ती ह्यांची म्हणजे फक्त हिथल्या पुरतं मर्यादित नाही, महाराष्ट्रात असे किती IT असतील किंवा इतर शाळा किती असतील त्यांची सुद्धा हीच अडचण असेल. काय आणि बोलायचं सांग.
सर, शासकीय गव्हर्नमेंटचा IT आहे हा, तर इथे पाण्याची पण सोय नाहीये, प्यायच्या पाण्याची सोय नाहीये, टॉयलेटची सोय नाहीये. टॉयलेट फक्त शिक्षकांसाठी आहे आणि तिकडे गेलं तरी ते शिक्षक लगेच हाकलून काढतात बाहेर, म्हणजे हे शिक्षकांसाठी आहे, तुमच्यासाठी नाही, तुम्ही बाहेर जावा, कुठे करा, असं करा.
ठीक आहे ना, आता मेन मुद्द्यावर येऊ. ऐका ना, ठीक आहे, पाण्याची अडचण आहे, वसतिगृहाची अडचण आहे, समजू शकतो. आता मला एक ग्रामीण भागातील जी खेळाडू आहेत, तुम्हाला अडचणी आल्यात तर प्रशासनाने काय करावं, कोण सांगतंय मला इथं प्रशासनाने काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
आम्ही बाकीच्या IT आलते ना तिथं शासकीय सगळे, त्यांच्याकडून म्हणजे आम्ही माहिती घेतली थोडीफार, तर ते म्हणले आमच्या शिक्षकांनी पैसे जमा केले. शिक्षक म्हणले ज्यावेळेस ठीक आहे तुमच्याकडे येतील त्यावेळेस तुम्ही आम्हाला द्या घरी पोहोचल्यानंतर. आमच्या शिक्षकांनी आम्हाला एवढी सुद्धा मदत केली नाही की आम्ही म्हणत होतो उसने द्या आम्हाला, तशी सुद्धा आमच्या शाळेकडून आम्हाला IT कडून मदत नाही झाली.
सर आम्ही सांगलीला खेळायला गेलतो ना, तेव्हा सांगलीच्या सरांनी आम्हाला म्हणजे कॉन्टॅक्ट केलं. सर म्हणले आम्ही स्वतःहून 4.5 लाख रुपये जमा केलेत सगळ्या शिक्षकांनी आणि कंपनीकडनं काहीतरी जमा केलेत आणि सगळे मिळून त्यांना गव्हर्नमेंटकडून सुद्धा 3.5 लाख काहीतरी पैसे अनुदान आलेलं आहे त्यांना.
म्हणजे वर्षाला काहीतरी येतं खेळण्या, म्हणजे खेळ घेण्यासाठी येतं, क्रीडासाठी येतात, म्हणजे दुसरे काही कशासाठी पण येतात, म्हणजे असं स्कीम भरवण्यासाठी, म्हणजे पोरं पोरं पुढे गेले पाहिजेत अशासाठी येतात पैसे.
मुलांनी
पण काय केलं पाहिजे मित्र? ठीक आहे, असू दे, काय केलं पाहिजे आता हे ग्रामीण भागातले आपण सगळे तुमच्या माध्यमातून क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांना काय सांगाल तुम्ही?
काही आम्हाला फक्त एवढंच हा
चला,
आम्हाला फक्त आहे ना, जे आमचा जाण्या येण्याचा खर्च झालाय तेवढाच मिळावा फक्त.
बर, पुढं.
आणि जे ऑर्डर मध्ये शिक्षक होते त्यातले जेवढे आलते तेवढे ठेवा आणि जे आले ना त्यांना डायरेक्ट एक महिन्यासाठी सस्पेंड करून टाका.
बर बर,
म्हणजे त्यांचं पण कर्तव्य होतं, आपलेच विद्यार्थी, आपल्या स्टेटचे विद्यार्थी आहेत, पगार घेऊन त्यांचा पगार चालू आणि ते घरी, आणि त्यांचं ऑर्डर कुठं तिकडची, ते कॉलेजमध्ये पण नाहीत, तिकडे पण नाहीत, ते घरी.
पगार घेऊन इथं राहिले, घरी
झोपाय घरी गेला तिथं सोय नाही म्हणून आणि आम्ही मुली हॉस्टेलवर, मॅडम झोपायला.
आम्ही फोन केला
आणि आम्हाला एक कळालं की प्राचार्य सांगलीमध्ये आले होते, पण आम्हाला माहित नसल्यामुळं, आम्हाला त्यांचा चेहराच माहित नाही, तर आम्हाला कसं कळणार ते आलेत म्हणून? पण तिथं आम्हाला तिथल्या शिक्षकांनी, आमच्या इथले कदम सर तिथं GI म्हणून गेलेत, पण ते बोलले की इथं तुमचे सर येऊन गेले प्राचार्य. मग आम्हाला आहे ना आतमध्ये.
प्राचार्यांचं केबिन कुठे इथं
हा.
ठीक आहे, आपण तिथं पण जाण्याचा प्रयत्न करू. अडचणी आणखी काय आहे का? मेन अडचण सांगा. बघा, किरकोळ अडचण सांगू ना.
मला तर असं कळलं आपल्या शाळेतून म्हणजे महिन्याला विद्यावेतन भेटतं 500-500 रुपये काय असेल ते. काय काय विद्यार्थ्यांना आलंय सर, आम्हाला तर आणखीन आलंच नाही. मग माझं म्हणणं काय, आम्हाला नका देऊ, पण याच्यातून आमचा खर्च तरी भरा.
बरं चला, मेन मुद्दा असा आहे की तुम्ही किती खेळाडू गेलता, किती कुठल्या स्पर्धा जिंकल्या, कोणाचा कशात नंबर आला, काय आहे का सांगा.
सर आम्ही 54 विद्यार्थी गेलतो, मुले आले ते जिल्हास्तरीयला खो खोला, मुलं पण आले जिल्हास्तरीय खो खोला.
आम्ही 54 गेलतो क्रिकेटची मॅच आमची होती.
तर रनिंग मध्ये कोण आलता नंबर? रनिंग मध्ये कोण होता?
रनिंग मध्ये
ये ना मित्र इकडे पुढे ये की. कशात नंबर आलता, कसा आहे?
मुळशी या ठिकाणी जिल्हास्तर 100 मीटर स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आला.
हा हा,
नंतर सांगलीला धावण्यासाठी गेला, तिथं पण द्वितीय क्रमांक आला.
दोन्ही बाजूला द्या.
दोन्ही बाजूनी द्वितीय क्रमांक आला. आता अमरावतीसाठी सिलेक्शन झालेलं आहे.
बरं बरं,
हा, फक्त एवढंच आहे की खेळाडूंना थोडं प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि जे बस, बाकी नाही काय एवढं म्हणणं.
चला असू द्या. अडचणी समजून घ्यायला गेल्या तर भरपूर आहेत मित्रांनो, अगदी तासभर जरी गेला तर ती कमी पडेल. पण सांगण्याचा मुद्दा एकच ह्यातून लक्षात घ्या, महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांना ह्या विद्यार्थ्यांनी एक आव्हान केलेलं आहे की जे ग्रामीण भागात जे काही अडचण निर्माण होत आहेत, खरं तर ते खेळाडू 55 जण जर इथून जात असतील तर ह्यांची खरं तर सोय ह्या शाळेने केली पाहिजे होती, ती केली नाही. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा ह्यातून घेता येईल की 55 विद्यार्थी, चला पुढं, 55 विद्यार्थी जर होते तर त्यांचे जबाबदारी 8 शिक्षकांवर दिलेली होती, त्या 8 शिक्षकांपैकी त्यांच्याबरोबर का कोणी गेलेलं नव्हतं? तिसरी गोष्ट की रात्री 12-12:30 वाजता जर स्वारगेट बस स्थानकावर अशा काही विद्यार्थिनी तिथं बसले असतील तर ते खरंच सुरक्षित आहे का, आणि मग त्याची जबाबदारी कोणाची? चौथी गोष्ट अशी आहे की इथं ह्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आहे तर मग त्यांना तिथं राहायला का दिलं जात नाहीये? शिक्षक राहतात असं त्यांचा आरोप आहे. अशा किरकोळ पाण्याच्या काही समस्या आहेत किंवा काय आहेत, तर हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे. आपण आता विद्यार्थी जे काही प्राचार्य आहेत त्या प्राचार्यांना पण विचारू की ह्यांचं असं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे, नाहीतर काय होईल की एकाच बाजूच्या सगळ्या बातम्या लागतात असं आमच्यावर आरोप होईल. म्हणून आम्ही ह्या आता प्रिमायसेस मध्ये आलोय. प्रिमायसेस दाखवा. भरणे मामांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं प्रिमायसेस उपलब्ध झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं हे प्रिमायसेस आहे. आपण बघतोय आता हे जायला इथूनच आहे का? आपण प्राचार्यांची सुद्धा भेट घेणार आहोत की बाबा ह्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर ठीक आहे, व्हिडिओ लांबतोय, मला माहिती आहे व्हिडिओ लांबतोय, परंतु खूप महत्वाचा हा विषय आहे. कारण लक्षात घ्या, ग्रामीण भागातील खेळाडू आहेत ना दुर्लक्षित आहेत आणि त्यांना कुठेतरी भरणे मामा सारखा एक चांगला नेता क्रीडा मंत्री झाल्यामुळे कुठेतरी आता त्यांच्या सुद्धा अपेक्षा वाढलेल्या आहेत की ह्यात बदल होईल म्हणून. खरं तर चला या पुढं. या ठिकाणी प्राचार्य कुठे आहेत? प्राचार्य इकडं.
प्राचार्य कुठं असतात? प्राचार्य
साहेब का?
हा, प्राचार्य साहेब.
बाबू सर.
सांगा की त्यांना तुम्ही.
इथं नसतात का?
हा, ते प्रभारी आहेत.
इथं प्रभारी आहेत.
हा.
बरं, मग आता त्यांच्यानंतर कोण आहे आम्हाला काय विचारायचं झालं तर?
तिकडं आत फोरमन आहेत.
बरं.
सोनटके सर.
सोनटके सर. बरं, प्राचार्य याच्या आधी कधी आलते इथं? लास्ट टाइम कधी आलते?
तर
अंदाजे सांगा, असं काय ते, जे आहे ते सांगा फक्त.
एक 2-4 दिवसापूर्वी आले होते मागच्या आठवड्यात.
बरं, चला असू द्या. काय आडनाव सांगितलं? सोनटक्के. सोनटक्के साहेब आहेत का इथं कोणी? सोनटक्के साहेब ते पण रजेवर आहेत. बर, तर त्यांच्यानंतर कोण आहेत? सोनटक्के साहेबांनंतर कोण आहेत? काय आम्हाला काही अडचण नाही किंवा बाकीचं काय नाही, काय विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत त्याविषयी चर्चा करायची फक्त. कुठे आहेत माने साहेब? तर चला असू द्या. नाही नाही, असू दे, जाऊ दे. काही अडचणी असतील त्यांना पण आपल्याला जास्त फोर्सली काय करायचं नाही. आम्ही ह्या ऑफिसला आलतो, परंतु आम्हाला सक्षम असा अधिकारी भेटलेले नाहीत की जे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देऊ शकतील. पण इमारत एक नंबर आहे, इमारत एक नंबर आहे. बघा, हे भरणेमामांची कृपा आहे ही सगळी, ही सगळी भरणेमामाची कृपा आहे. पण परंतु त्याच भरणेमामांना माझी विनंती आहे, व्हिडिओचा एंड करतोय. भरणेमामा, खरंच तुम्ही जर या ग्रामीण भागातल्या या इंदापूरची नाळ जोडली असेल तर दुरुस्ती इथून करा आणि महाराष्ट्राची जबाबदारी असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात तुमच्याकडून, पूर्ण महाराष्ट्राला तुमच्याकडून अपेक्षा आहेत. व्हिडिओ इथेच थांबतोय, बघूया काय बदल होतोय का. काही दिवसांनी परत येऊ, विद्यार्थ्यांच्या समस्या मिटल्यात का, त्यात काय दुरुस्ती झाली का. माने साहेबांना जे प्राचार्य आहेत त्यांना बोलण्याचा प्रयत्न करू, त्यांचा संपर्क होतोय का बघू. चला थांबूया इथंच, धन्यवाद.